खेद वाटतंय. राज्याचं नेतृत्व या माणसाला दिलं. आज हे माणूस अर्धापूर मुदखेड भोकर, अर्धापूर मुदखेड भोकर, झापूक झुपूक झापूक झुपूक इथंच. पण अशोकराव, तुमचा गोलीगत पराभव या ठिकाणी या ठिकाणी जनता करणार. हे तुम्हाला आता या जनतेचा रोष हे कधीच परवडणार नाही. तुम्हाला ही जनता कधी माफ करणार नाही. या ठिकाणी जनतेने निश्चय केलाय काँग्रेस सोबत राहायचं, काँग्रेसची जागा या ठिकाणी येईल आणि आदरणीय पटोले साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस यांना उमेदवारी देतील, त्यांच्यासोबत आपण आपली ताकद या ठिकाणी लावू. त्यामध्ये आज या ठिकाणी दोन जण आहेत, पप्पू पाटील आहेत, दामिनी ताई आहेत. या दोघांचंही काम आहे. दामिनी ताईंनी सामाजिक काम केलंय, सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी मोठा उल्लेख आहे. या ठिकाणचा प्रत्येक कार्यकर्ता हा समाजासाठी थोडं आपलं योगदान देणार आहे आणि प्रत्येकाने म्हणूनच समाजात एक प्रतिष्ठा कार्यकर्त्याची, हे दलाल किंवा मलिदावाले लोक नाहीत आपण. या ठिकाणी मी सर्वांचं मनपूर्वक.
पोलीस साहेब, एक सगळ्यांची क्षमा मागून जे एक मी एक गोष्ट बोलता बोलता राहिलो की विशेष करून आपल्या आज इथे प्रवेश करणारे लोणचे विद्यमान उपसरपंच असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, पक्षात स्वागत करतो. आणि परिस्थिती अशी आहे की काँग्रेसमध्ये आज सगळे लाभार्थी जेवढे आहेत, जेवढे स्वार्थासाठी आहेत, ज्याला चार पैशाची अपेक्षा आहे, सगळे भाजपमध्ये निघून चालले. पण हे वाघासारखे सगळेजण आहेत, ते विचारधारेला, पक्षाला, डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे सगळेजण आहेत. आणि ते आज आपल्या काँग्रेस पक्षात आले, त्याबद्दल मी त्या सगळ्याचे विशेष करून मनपूर्वक आभार पक्षाच्या वतीने मानतो.